नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की काँग्रेसमध्ये असो की भाजपमध्ये असो, राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना कोण अडचणीत आणते आहे. भागामग सुरेश धसांनी कशा पद्धतीने धनंजय मुंडेंना अडचणीत आणलं, आता कोण अडचणीत आणते आहे माणिक कोकाटेंना, आणि मग कशा पद्धतीने हे सगळं राजकारण चालते आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा कुठली राहिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाच मंत्र्यांना यांना त्या कारणाने मंत्रिपद सोडावं लागलेलं आहे. त्यामुळं या त्यावेळपासूनच नेमकं राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना कोण अडचणीत आणतंय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे आणि याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार. मित्रो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहतो की राष्ट्रवादी काँग्रेसची जी स्थापना आहे ती दहा जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झालेली होती. त्यानंतर सलग पंधरा वर्ष राज्यामध्ये काँग्रेससोबत आघाडी केलेली होती, त्यामुळं तीन टर्म राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत राहिलेली होती. त्यानंतर दोन हजार चौदा साली भाजप स्वबळावर सत्तेत आल्याने पाच वर्ष या पक्षाला दूर राहावं लागलेलं होतं सत्तेपासून. त्यानंतरच्या काळामध्ये दोन हजार एकोणीस साली राज्यात शिवसेनेच्या सोबतीने राष्ट्रवादी काँग्रेस सुरुवातीला अडीच वर्ष सत्तेत राहिली. त्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडल्याने जून दोन हजार बावीस मध्ये महाविकास आघाडीला सत्तेपासून सत्तेतून पायउतार व्हावं लागलेलं होतं. तर जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार यांच्यासोबत चाळीस आमदार हे सत्तेमध्ये गेलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर अजित पवार हे भाजप एकनाथ शिंदे यांच्यासोबतच्या महायुतीमध्ये सहभागी झाले. त्यावेळी अजितदादांना उपमुख्यमंत्रीपद पुन्हा मिळालेलं आहे. सलग सहा वेळेस उपमुख्यमंत्री बनणारे अजितदादा हे महाराष्ट्रातले नेते आहेत. या सत्तेतील चढ उताराचा काळ मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमधील मंत्र्यांना पाच मंत्र्यांना अडचणीत आल्यानंतर राजीनामा द्यावा लागलेला होता. त्यावेळेसपासून म्हणजे जवळपास सत्तावीस वर्षाच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाच मंत्र्यांना यांना त्या कारणाने मंत्रिपद सोडावे लागलेले आहे. त्यामुळे त्यावेळेसपासून नेमकं राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना कोण अडचणीमध्ये आणते आहे असा सवाल उपस्थित केला जातो. आणि मग कशा पद्धतीने हे सगळं होते, कारण आपण पाहिलेलं आहे की लातूरमध्ये ज्या पद्धतीने तटकरेंच्या समोर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नुसताच अर्ज दिला नाही तर रम्मी खेळत होते त्या अधिवेशनात म्हणून पत्ते सुद्धा त्यांच्या समोर टाकले आणि त्याच्यानंतरचा जो प्रकार झाला त्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादी अजितदादाच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने मारलं हे सगळं पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येते की राजकारणामध्ये जे काही चालू आहे महाविकास आघाडीमध्ये ते अलबेल नाही, फारच आतून अंतर्गत कलह चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील जवळपास पाच नेत्यांना भ्रष्टाचार, राजकीय दबाव किंवा इतर कारणामुळे मंत्रिपद सोडावं लागलेलं आहे, ज्यामध्ये छगन भुजबळ आहेत, आर आर पाटील आहेत, अजित पवार आहेत, त्यांना उपमुख्यमंत्रीपद चा राजीनामा द्यावा लागलेला आहे. तर अनिल देशमुख, धनंजय मुंडे या मंत्र्यांना त्यांच्यावर झालेल्या आरोपानंतर राजकीय दबाव वाढत असल्याने त्यांचा राजीनामा द्यावा लागलेला होता. अशा पद्धतीने छगन भुजबळ एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राज्यात काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आल्यानंतर काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ उपमुख्यमंत्री झाले होते. त्यावेळी गृहमंत्रीपद देखील छगन भुजबळ यांच्याकडेच होता. त्यावेळी त्यांच्यावर तेलगी स्टॅम्प पेपर घोटाळ्यात त्यांचं नाव घेतलं जात होतं. त्यानंतर त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून उपमुख्यमंत्री पदाचा फेब्रुवारी दोन हजार तीन मध्ये राजीनामा दिला होता. त्यासोबतच त्यांच्यावर दिल्लीतील महाराष्ट्र सदन इमारतीच्या बांधकामात त्यांच्या नातेवाईकाच्या अनियमित पैशाचा समावेश असल्याचे आरोप करण्यात आला होता. त्यानंतर ईडी आणि या ईडीच्या चौकशीत दोन हजार एकवीसमध्ये त्यांना न्यायालयाने निर्दोष ठरवलेलं होतं. अशा पद्धतीने छगन भुजबळांचा किस्सा आपल्याला ज्ञात आहे. त्यानंतर मग आर आर पाटील हे दोन हजार चारमध्ये राज्यात दुसऱ्यांदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, तर राष्ट्रवादीचे आर आर पाटील यांना उपमुख्यमंत्री पदाची संधी दिली. त्यावेळी त्यांच्याकडेच गृहमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आलेली होती. त्यापूर्वी त्यांनी ग्रामविकास मंत्री असताना स्वच्छता अभियानासारख्या सामाजिक उपक्रमांना पुढे नेलेलं होतं. गाडगेबाबा स्वच्छता अभियान असं त्याचं नाव होतं. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यानंतर त्यांनी केलेल्या भूमिकेवर टीका झाली. यावेळी त्यांनी मोठ्या शहरात अशा छोट्या मोठ्या घटना घडत असतात असं विधान केलेलं होतं आणि त्यांनी केलेल्या या दुहेरी आशयाच्या विधानामुळे जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला. त्यामुळं त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या आग्रहानंतर एक डिसेंबर दोन हजार आठ रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला होता. म्हणजे अशा पद्धतीने मंत्र्याच्या राजीनामाचं सत्र, राजीनाम्याचा इतिहास महाराष्ट्रामध्ये राहिलेला आहे. हेच नाही तर अजित पवारांनी सुद्धा राजीनामा दिलेला होता दोन हजार नऊ मध्ये. राज्यात तिसऱ्या वेळेस काँग्रेसचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आल्यानंतर काँग्रेसचे अशोक चव्हाण मुख्यमंत्री झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर जलसंपदा मंत्री म्हणून दोन हजार नऊ मध्ये कोट्यवधी रुपयाचे बत्तीस सिंचन प्रकल्प केवळ तीन महिन्यात मंजूर केल्याने विरोधकांनी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. त्यामुळे दबाव वाढत असल्याने त्यांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार बारा रोजी उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांना या प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळाल्यानंतर परत मंत्रिपद त्यांनी स्वीकारलेलं होतं. तर दोन तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी अचानक भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. मात्र अवघ्या ऐंशी तासानंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या फ्लोर टेस्टच्या आदेशाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी वैयक्तिक कारणामुळे उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर पुन्हा ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले. त्यांचा तो पहाटेचा शपथविधी, भगतसिंग कोश्यारींचं ते नाट्य, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आणि मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे जे सगळं होत गेलेलं आहे हे जर आपण पाहिलं तर त्यानंतर जो नंबर लागतो तो म्हणजे अनिल देशमुखांचा. दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये अनिल देशमुख गृहमंत्री होते. त्यावेळी माजी मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी दोन हजार एकवीस मार्चमध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून आरोप केला की अनिल देशमुख यांनी पोलीस अधिकारी सचिन वाझे यांनी मिळून मुंबईतील बार व हॉटेलमधून शंभर कोटी प्रति महिना वसूल करण्याचे आदेश दिले होते. या विरोधकांच्या आरोपामुळे त्यांनी पाच एप्रिल दोन हजार एकवीस रोजी गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला होता. अनिल देशमुख यांनी सीबीआय चौकशीच्या आदेशानंतर नैतिक कारणावरून राजीनामा दिला आणि त्यानंतर ईडीने आर्थिक व्यवहाराच्या आरोपाने कारवाई केली. त्यांना पुढे जेलमध्येही ठेवण्यात आला, पण हा प्रवास दोन हजार बावीस मध्ये जामीन मिळाल्यानंतर संपला. त्यानंतर मग नंबर लागतो तो म्हणजे धनंजय मुंडे यांचा. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सत्तेत आलेल्या महायुती सरकारमध्ये धनंजय मुंडे यांनी फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. त्याचवेळी बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी हत्या झालेली होती आणि ते प्रकरण फार चिघळलं. या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती वाल्मिक कराड, आका का आका, राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या आका का आका हा शब्द आला आणि वाल्मिक कराड हे मुख्य आरोपी म्हणून त्यांना अटक करण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सी I डीच्या या चार्जशीटची गंभीर दखल घेतली. विरोधकांच्या दबावामुळे राजकीय जबाबदारी म्हणून चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा धनंजय मुंडे यांनी दिलेला होता. सुरेश धसांनी ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण महाराष्ट्रासमोर आणलं आणि आपण पाहतो की त्यांना राजीनामा द्यावा लागला. आता माणिक कोकाटेचं काय होईल? हे कृषी मंत्री आहेत आणि रोहित पवारांनी त्यांचा रमी खेळताना पावसाळी अधिवेशनातला व्हिडिओ व्हायरल केला आणि त्याचा परिणाम म्हणून लातूरमध्ये शेतकरी संकटामध्ये असताना पाऊस नाही, पिकं वाळत आहेत आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये राज्याचा कृषी मंत्री जर रमी खेळत असेल तर मराठवाड्यामध्ये दौऱ्यावर आलेले असताना आधी तटकरेंसमोर कार्यकर्त्यांनी पत्ते फेकले अर्ज देऊन आणि मग त्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जी मारहाण केली, हे सगळं चित्र पाहता या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहतो की आता अनेक कोकाटे सुद्धा संकटामध्ये आहेत. नेमकं काय होईल मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवा. मुख्यमंत्री तर म्हणत आहेत की लोकप्रतिनिधी माजलेले आहेत, तर मग लोकप्रतिनिधी सगळ्याच पक्षातली माजलेली आहेत काय? काय परिस्थिती आहे? आणि लोकसत्ताला गिरीश कुबेरांनी तर गाळ वर आला अशा पद्धतीने संपादकीय अतिशय उत्कृष्ट असं लिहिलेलं आहे. हा सगळा गाळ आहे राजकारणातला आणि हे सगळे गुन्हेगारांचे गाळ वर आलेला दिसतो आहे सगळ्याच पक्षातली. आणि मग मुख्यमंत्र्याचा नाईलाज झाला, मग ते जितेंद्र आव्हाड, गोपीचंद पडळकर यांचा तो हे असो किंवा ह्या सगळ्या एकंदरीत प्रकरणामध्ये सगळं जर पाहिलं तर खरंच लोकप्रतिनिधी माजलेत का? आपल्याला काय वाटतं मित्र, आपण कॉमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.